खाद्य महोत्सव, गुणवंत महिलासह व आजी माजी सैनिकांच्या आई वडिलांचा सत्कार, निर्भया पथकाचे मार्गदर्शन व खळखळून हसवणारा व्याख्याते एन अशोक यांचा एकपात्री कार्यक्रम असा महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर महिलांचा सन्मान करणारा कार्यक्रम नुकताच बाजारभोगाव, तालुका पन्हाळा येथे पार पडला. बाजारभोगाव ग्रामपंचायतीच्या वतीने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. खाद्य महोत्सवाचं उद्घाटन सरपंच सीमा नितीन हिरडेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. खाद्य महोत्सवात स्थानिक महिला बचत गटाच्या महिलांनी स्टॉल उभारून विविध पदार्थ तयार करून आणले होते. खरेदीसाठी महिलांची मोठी गर्दी झाली होती. त्यामुळे स्थानिक महिला बचत गटांना त्याचा फायदा झाला.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा, घंटीला क्लिक करा व शेअर करायला विसरू नका.
त्यानंतर गावातील आजी माजी व निवृत्त सैनिकांच्या आई वडिलांचा, विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य केलेल्या महिलांसह मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. सरपंच सौ सीमा नितीन हिरडेकर यांनी कार्यक्रमाच्या आयोजनामागील हेतू सांगितला. त्यानंतर किशोरवयीन मुलींनी वयात येताना कोणती काळजी घ्यावी, गुड टच बॅड टच कसे ओळखायचे, छेडछाड झाल्यास पोलिसात कशी तक्रार करायची याबाबत शिवज्ञा महिला बहुउद्देशीय सामाजिक विकास संस्थेच्या अध्यक्षा शुभांगी चौगले यांनी मार्गदर्शन केलं. त्यानंतर दिवसरात्र कामात व्यस्त असणाऱ्या गावातील महिलांना विरंगुळा म्हणून व्याख्याते एन अशोक यांचा एकपात्री अभिनयाचा कार्यक्रम झाला. त्यांच्या विनोदी शैलीने त्यांनी उपस्थित महिलांना खळखळून हसवले. यावेळी उपसरपंच अमर धनवडे, ग्रामपंचायत अधिकारी स्वाती चव्हाण, युवराज पाटील, अमोल कांबळे, प्रशांत इंगळे, सौ मीना पोद्दार, सौ रंजना शिंदे, सौ सुवर्णा खोत, सौ अर्चना कुंभार, सौ बेबीताई कांबळे, तंटामुक्त अध्यक्ष प्रभाकर कामेरकर, जयसिंगराव हिरडेकर, नितीन हिरडेकर, रोहन गुरव, तानाजी कुंभार, फिरोज गडकरी, पांडुरंग पाटील, बळवंत शिंदे, बाळासू हिरडेकर, धर्मा खोत, विश्वास पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. स्वागत संदीप पाटील यांनी केलं, तर सूत्रसंचालन पूजा पानारे व सायली गवळी यांनी केलं.